तुम्हा सर्वांचं प्रियंका आज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे, नवनवीन माहिती आयुर्वेदिकची देत आहे, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत घरातील हवा शुद्ध करायचे उपाय कुठले आहेत. सोबतच घरातील ऑक्सिजन लेवल देखील या उपायांनी वाढते. तर पहिला उपाय बघूयात आपण. कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे तुम्हाला, त्याला वाळवायचा आहे आणि हा पाला तुम्ही घरामध्ये जाळू शकता. याच्याने तुमच्या घरातील कीटक, मच्छर आणि बरेच काही तुमच्या घरामधील मच्छर, जे काही कीटक असतील, जे काही viral infection होणार असतील तर ते viral infection वगैरे टळू शकतात. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर दुसरा उपाय बघूयात आपण. गुगुळ घ्यायचा आहे, राळ घ्यायचा आहे, चंदन घ्यायचं आहे आणि लोबन घ्यायचं आहे. तर हे सर्व काही तुम्हाला गाईच्या तुपामध्ये किंवा म्हशीच्या तुपामध्ये मिक्स करून याला जाळायचं आहे. तर याच्याने देखील ऑक्सिजन लेवल घरातली वाढण्यास मदत होते. सोबतच घरामधले viral infection जर असतील तर ते देखील होण्यापासून तुमचा बचाव होतो. तर तिसरा उपाय बघूयात आपण. गंधक घ्यायचा आहे, दिव्य ज्योती घ्यायची आहे. या दोन्हीपैकी एकच तुम्हाला उपाय करायचा आहे, एकतर गंधक किंवा दिव्य ज्योती. सर्व काही दार खिडक्या लावून तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि हे जाळायचं आहे तुम्हाला. जाळून याचा जो धूर होतो त्या धुराचा देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. याच्याने देखील viral infection होण्यापासून बचाव होते. तर शेवटचा उपाय बघूयात आपण. कडुलिंब घ्यायचा आहे, राळ घ्यायचा आहे, गूळ घ्यायचा आहे, पांढऱ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत, गुगुळ घ्यायचा आहे आणि चंदन घ्यायचं आहे. हे सर्व काही तुम्हाला मिक्स करून याचं धूप बनवायचं आहे. धूप जसं असतं तसं याला मिक्स करून बनवायचं आहे आणि याचा देखील तुम्ही उपाय घरामध्ये करू शकता. आणि याच्याने देखील घरातले viral infection जे काही होणारे असतील, घरातील होणारे viral infection, सर्दी, खोकला याच्यापासून देखील बचाव होते. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे. तुमचे जुने आजार बरे करण्यासाठी निसर्गाचा, झाडपालांचा भरपूर प्रमाणामध्ये उपयोग करा. मी याआधी देखील बऱ्याचशा वनस्पतींवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही चॅनलच्या लिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि निसर्गाचा पुरेपूर फायदा घ्या, वनस्पतींचा पुरेपूर फायदा घ्या. बऱ्याचशा अशा वनस्पती असतात जे की तुमच्या आजूबाजूलाच असतात, पण त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती नसते. तर मी माझ्या चॅनलद्वारे बऱ्याचशा वनस्पतींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर याआधी देखील व्हिडिओ शेअर केलेले आहेत मी, ते देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.